तर नमस्कार मित्रांनो, आज जाणार आहे आपण वाडी इसापूर येथे. ओरिसातील पुरी जगन्नाथ येथील मंदिर, श्री जगन्नाथाचे मंदिराची प्रतिकृती तेथे आहे. वाडी इसापूर हे गाव तेल्हारा पेट्रोल पंपावरून 5 किलोमीटर दक्षिणेस आहे. ते आपण बोर्डावरून बघू शकता. रस्त्याच्या दोन्ही बाजूने निसर्गरम्य वातावरण आहे आणि कुठं केळीचे बाग तर कुठे पिवळ्या फुलांनी सजलेले तुरीचे शेत आहे. श्री जगन्नाथ म्हणजे श्री भगवान विष्णूंचा अवतारच, ज्यांनी कृष्ण रूपात घेतलेला आहे. या मंदिरामध्ये 3 मुख्य देव आहेत, ज्याच्यात श्री भगवान जगन्नाथ म्हणजे कृष्ण, भगवान बलभद्र म्हणजे बलराम आणि देवी सुभद्रा ही भगवान श्रीकृष्णाची बहीण, अशा तिघांची आहे. जसे श्रीकृष्ण, जगन्नाथ, बलभद्र आणि हे तिन्ही देवी देवता काष्टातून म्हणजे लाकडातून बनवलेले आहेत, जे इतर मंदिरांपेक्षा वेगळे आहे. दरवर्षी येथे रथयात्रा उत्सव खूप प्रसिद्ध आहे. त्या दिवशी तिन्ही देवतांना मोठ्या रथांवर बसवून शहरात मिरवणूक काढली जाते. लाखो भक्त त्या रथाला दोन्ही दोराने ओढतात. हे अत्यंत पवित्र मानले जाते. मंदिरात अन्नभोग महाप्रसाद दिला जातो, जो अतिशय पवित्र आणि स्वादिष्ट असतो. पुरीचे हे मंदिर भारतातील 4 धामांपैकी एक आहे. पुरी, द्वारका, बद्रीनाथ आणि रामेश्वर. येथे पुरी येथील जगन्नाथ मंदिराची पूर्णतः प्रतिकृती बनवलेली आहे. तसे पुरी हे शहर ओडिसाच्या पूर्व भारत राज्यात बंगालच्या उपसागराच्या किनाऱ्यावर आहे. इथे श्री जगन्नाथ मंदिर उभं आहे, जे जगातील सर्वात प्रसिद्ध तीर्थांपैकी एक आहे. आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे दर 12 वर्षांनी देवांची होते, ज्यात जुन्या मूर्तींच्या जागी नवीन मूर्ती बनवल्या जातात. आणि रथयात्रा यात्रा महोत्सवाविषयी सांगायचं झाल्यास पुरी दरवर्षी आषाढ महिन्यात जून जुलै एक मोठी रथयात्रा उत्सव साजरे होते, ज्या दिवशी तिन्ही देवांना त्यांच्या विशाल रथावर बसवून शहरात मिरवणूक काढली. आणि प्रसादाविषयी आणखी डिटेलमध्ये म्हणसाल तर प्रसादात अन्न, दही, पिठलं, खिचडी, गोड पदार्थ अशा 56 प्रकारांचा भोग असतो. तो मंदिराच्या अन्नगृहात म्हणजे आनंद बाजारात भक्तांना मिळतो. हा प्रसाद देव स्वतः बनवतात, कारण स्वयंपाकघरात कधीही वास, धूर किंवा अन्न जळण्याचा वास येत नाही. धार्मिक महत्त्व म्हणजे पुरी हे भारतातील 4 धामांपैकी एक धाम आहे, जे 4 धाम बद्रीनाथ, द्वारका, रामेश्वरम, पुरी, जे पूर्वी मी सांगितले. तर मनात हा प्रश्न येईलच की एवढ्या भव्य मंदिराची रचना कशी बरी केली असेल? तर पुरी हे जगन्नाथ मंदिराच्या 11व्या शतकात राजा अनंतवर्मन चोडगंगदेव यांनी बांधलेले आहे. मंदिराची उंची सुमारे 214 फूट म्हणजे 65 मीटर एवढी आहे. मंदिराच्या शिखरावर सुदर्शन चक्र आहे, जे 20 फूट उंच असून लोखंडाने बनवलेले आहे. येथील काही अद्भुत गोष्टी अशा आहे की पुरी मंदिराच्या अनेक अद्भुत गोष्टी जोडल्या गेलेल्या आहेत. मंदिराच्या शिखरावर ध्वज नेहमी वाऱ्याच्या विरुद्ध दिशेने फडकतो. मंदिराचा उडणारा पक्षी हा दिसत नाही. समुद्राच्या लाटा मंदिरासमोर येताना शांत होतात. तर मंदिराच्या मुख्य गाभाऱ्याजवळील मूर्तीची नजर भक्तांवर नेहमी जिवंत अशी भासते. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला.